मी दिनेश पोपट सोनवणे, राहणार राहू या गावातील असून मी तीनशे पंचवीस ऑब्लिक एक या पिलनवाडी हद्दीतील गट नंबरमध्ये एक नवीन व्यवसाय चालू करण्यासाठी एक शंभर एच पीचा ट्रान्सफॉर्मर मिळण्यासाठी अं, पिसाळ साहेब यांना मी एक अर्ज केला होता. एक आठ ते नऊ महिन्यापूर्वी मी त्यांना भेटलो होतो की माझ्या नवीन व्यवसायासाठी मला ट्रान्सफॉर्मर तुम्ही मिळवून द्या. तर त्यांना भेटून मी एक रोख स्वरूपात तीन लाख रुपये दिले होते की कारण मला एक कमीत कमी कालावधीत मला ट्रान्सफॉर्मर मिळावा. तरी मी ह्या व्यवसायासाठी एक मोठी रक्कम कर्ज स्वरूपात घेतलेली आहे. सहा महिन्यापासून मी त्याचे कर्जाचे हप्ते चालू झाले आहेत, मी ते फेडतो आहे. तरी पण मला अजून एक सात ते आठ महिने झाले मला ट्रान्सफॉर्मर अजून बसलेला नाही. माझा व्यवसाय अजून कागदी स्वरूपातच आहे. आणि ट्रा पिसाळ साहेबांनी हे काम कानगावचे कॉन्ट्रॅक्टर कोराळे यांना दिले होते. तर आता माझे पिसाळ साहेब पण फोन उचलत नाही आणि कॉन्ट्रॅक्टर कोराळे पण काही फोन उचलत नाही. तर मी केडगाव येथील आल्हाट साहेब यांना भेटलो, तर त्यांनी त्याची काय पुढं कारवाई केली नाही किंवा मी बारामतीच्या ऑफिसला जाऊन लहानगे साहेबांना सुद्धा भेटलो होतो, पण त्यांनी सुद्धा काय मला ट्रान्सफॉर्मर अजून बसवून दिलं नाही. तर मी या माध्यमातून मला ट्रान्सफॉर्मर मिळावा तर माझा नवीन व्यवसाय चालू व्हावा यासाठी मी यांना सगळ्यांना विनंती करतो.